पतंग उडविणारी मुलगी. कवितेचं नाव आहे पतंग उडविणारी मुलगी. स्वच्छ निळे आभाळ, संथ वाहती हवा, हिरव्या झाडांची दाट गर्दी. मुलगी एकटी पतंग उडवीत आहे उंच आकाशात. स्थिर पतंग तिचा, गोते न खाता लहरता रंगांचा झुला जणू. बाप पाहत आहे मुलीचे हे कौतुक, मग हळूच बिडी काढतो, पेटवतो, खोल झुरका घेतो, धूर सोडतो, फेकतो साऱ्या चिंता. खरे तर धडधडत असते त्याची छाती, खरे तर धडधडत असते त्याची छाती, जीवाला लागून राहिला असतो घोर. घरात हळदीची लग्नाची पोर, भोवती पिंगा घालणारे मोर, भोवती पिंगा घालणारे मोर, त्यात काही थोर, काही लबाड लांडगे चोर. डोकावून जाते मुलीची आई घरात दारातून, डोकावून जाते मुलीची आई घरात दारातून, फुलून येते तिची छाती, भरून येतो ऊर, आकाशात विरणारा बिडीचा धूर, आकाशात विरणारा बिडीचा धूर, मुलगी आकाशी स्वप्नात चूर, मुलगी आकाशी स्वप्नात चूर, तिची स्वप्न हवे दूर, आणखी दूर दृश्यांचा पूर, दृश्यांचा महापूर. आताच्या आभाळा इतकंच नितळ आहे मुलीचं मन, आताच्या आभाळा इतकंच नितळ आहे मुलीचं मन, कोर उंच गगन, वासनांचा झंझावात नाही पोचला तिथे अजून, वासनांचा झंझावात नाही पोचला तिथे, ना सचोर धूर प्रदूषण तिला कोण देणार दूषण, ना सचोर धूर ना प्रदूषण तिला कोण देणार दूषण, ती कुळ आणि घराण्याचं भूषण, ती कुळ आणि घराण्याचं भूषण.
सफेद शुभ्र घोड्यावर भरधाव येतो कोणी राजकुमार, सफेद शुभ्र घोड्यावर भरधाव येतो कोणी राजकुमार. किंचित हसतो, किंचित हसतो, येतो, पाहतो, हसतो आणि निघून जातो. भरधाव, कुठे त्याचे नाव, काय त्याचे गाव, कुठे त्याचे नाव, काय त्याचे गाव. पतंग आहे अजून वर उंच आकाशात, पतंग आहे अजून वर उंच आकाशात, शांत ना हेलकावे ना गोते खात. मुलीला अजून माहीत नाही जिंदगीचा हिसाब किताब, मुलीला अजून माहीत नाही जिंदगीचा हिसाब किताब. हिजाब ना तो लव जिहाद, ऑनर किलिंग इत्यादी शब्द नाहीत तिच्या कानांवर, ऑनर किलिंग इत्यादी शब्द नाही तिच्या कानावर. सुसाईड, मर्डर सारखे शब्दांचे मोह नाही घोंगावले अजून फांदी फांदीवर. अजून राखले आहे तिने कोवळ्या पिकाचे वावर, अजून राखले आहे तिने कोवळ्या पिकांचे वावर. घिरट्या घालणाऱ्या पाखरांचा सुरक्षित आवर, घिरट्या घालणाऱ्या पाखरांचा सुरक्षित आवर, ना मोकाट चुकार जनावर. आता बसता बसता बापाचा लागला आहे डोळा, आता बसता बसता बापाचा लागला आहे डोळा. आभाळ आले गढूळून, ढग झाले गोळा. मधूनच लकाकली माथ्यावर वीज, बापाची विस्कटली नीज. मधूनच विस्कटली माथ्यावर वीज, बापाची विस्कटली नीज. त्याला माहीत असते आभाळ काय चीज, त्याला माहीत असते आभाळ काय चीज. डोळे चोळीत पाहतो बाप, मुलगी लिहित आहे काही बाई. डोळे चोळीत पाहत असतो बाप, मुलगी लिहित आहे काही बाई. त्याचा जीव लाई लाई, त्याचा जीव लाई लाई. कमरेवर दोन्ही हात ठेवून मध्ये दारात असते तिची आई, कमरेवर दोन्ही हात ठेवून मध्ये दारात असते तिची आई. आता मुलगी लिहित आहे कविता, आता मुलगी लिहित आहे कविता. आभाळ आणि पतंग तिचे धनी दोन्ही बोलविता. धन्यवाद.